नमस्कार. muramba मालिकेत आजच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे, अक्षय आणि रमा मार्केटमध्ये गेलेले असतात व तिथे अक्षय आईस कांडी घेतो व रमा व अक्षय दोघेही एकत्रच एक आईस कांडी खात असतात. व तेव्हा रमा म्हणते, प्रेम व्यक्त करण्यासाठी दिवसाची किंवा महागड्या जेवणाची गरज नसते, ते कधीही व्यक्त करू शकतो. व दुसरीकडे मायाजी व शशिकांतकडे एक कस्टमर येतो व म्हणतो, तुमच्या कंपनीचा स्टँडर्ड एवढा घसरला, अहो तुमच्या क्वालिटीकडे लक्ष देणारं कोणी आहे का नाही, कुठे आहेत अक्षय सर? व त्याला शशिकांत म्हणतो, अरे तुझी लायकी आहे का अशी, आई आजी समोर असं बोलायची तुझी लायकी तरी आहे का, चल चालता हो इथून.
तो कस्टमर अक्षयचा शोध घेतो, अक्षयची भेट घेऊन त्यांना पाच लाखाची ऑर्डर देतो. व यावर रमा म्हणते, आम्ही सगळी ऑर्डर तयार करून देऊ, फक्त तुम्ही सांगा आम्हाला की कोणते कोणते पदार्थ तुम्हाला बनवून पाहिजे आहेत. तर मित्रांनो, पुढे हे कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅनेज करतील व कसा आपला संसार पुढे नेतील हे पाहण्यासाठी व आपल्या मालिकेतील डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.